महाराष्ट्रातील कॅलिफोर्निया म्हणून ओळख असणाऱ्या निफाडच्या द्राक्ष पंढरीमध्ये विधानसभा निवडणुकांसाठी इच्छुकांची संख्या सध्या वाढतच चालली आहे. विधानसभा निवडणुकींबाबत एकीकडे निफाड तालुक्यामध्ये वातावरण तापत असतानाच विद्यमान आमदार दिलीपराव बनकर यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदारसंघात निधी खेचून आणलाय. निफाडमध्ये प्रामुख्यानं महायुतीच्या अजित पवार गटाकडून दिलीपराव बनकर तर महाविकास आघाडीच्या उद्धव ठाकरे गटाकडून अनिल कदम अशी लढत होण्याचं चित्र असतानाच आमदार दिलीपराव बनकर यांनी तब्बल पंधराशे कोटी रुपयांचा निधी मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी आणल्यानंतर या मतदारसंघात मतदार पुन्हा दिलीप काका बनकर यांना निवडून देणार की परिवर्तनाची लाट येणार याबाबत तालुक्यात उत्सुकता निर्माण झाली आहे. प्रामुख्यानं द्राक्ष, कांदा आणि टोमॅटो याकरिता प्रमुख बाजारपेठा या निफाड तालुक्यात असल्यानं या तालुक्याला विशेष महत्त्व राज्य पातळीवर निर्माण झालंय. तालुक्यातील राजकीय परिस्थिती बघता शिवसेनेकडून तब्बल दोन वेळा अनिल कदम हे आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत, तर राष्ट्रवादीकडून दोनदा आमदार होण्याची संधी ही दिलीपराव बनकर यांना मिळाली आहे. दोन हजार नऊ मध्ये अनिल कदम हे शिवसेनेकडून निवडून आले होते. यावेळी त्यांनी दिलीप बनकर यांना पराभूत केलं. त्यानंतर ते सलग दोन हजार चौदाच्या दुसऱ्या निवडणुकीत देखील निवडून आले. तब्बल दहा वर्ष आमदार राहिले असताना मात्र दोन हजार एकोणीस मध्ये अनिल कदम यांना पराभूत करून दिलीपराव बनकर हे पुन्हा आमदार झाले. निवडणुकीत अनिल कदम यांचे चुलत बंधू यतीन कदम हे अपक्ष उभे होते. यतीन कदम यांना या विधानसभा निवडणुकीत तब्बल चोवीस हजार मते मिळाली होती. यतीन कदम यांना मिळालेल्या मोठ्या मतधिक्यामुळे त्याचा थेट फटका हा अनिल कदम यांना निवडणुकीत बसला होता. निफाड मतदारसंघात मात्र आता होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवामुळे महायुतीमध्ये असलेल्या भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून वेगळी भूमिका घेतली जात असून यतीन कदम यांना पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा देखील करण्यात आला आहे. निफाड तालुक्यात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या संदर्भात तीन ते चार बैठका घेऊन निर्धार केलाय. यतीन कदम यांनी गेल्या चार पाच महिन्यात पूर्ण निफाड मतदारसंघ पिंजून काढला असून तरुणांचा मोठा फौज फाटा घेऊन ते सध्या फिरत आहे. तर महाविकास आघाडी करून अनिल कदम हे उमेदवार असतील अशी चर्चा असली तरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर तर स्वर्गीय आमदार मालोजी मोगल यांचे चिरंजीव राजेंद्र मोगल तसेच शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिलीप मोरे हे देखील शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाकडून निफाड पंचायत समितीचे माजी उपसभापती गुरुदेव कांदे यांनी उमेदवारीसाठी मागणी केली असून ते देखील या उमेदवारीच्या रिंगणात उतरणार आहेत.
गुरुदेव कांदे यांनी नुकतेच निफाड येथे मोठा संपर्क कार्यालय उभारलं असून त्याच्या माध्यमातून गोरगरीब लोकांचं रेशन कार्ड व इतर अनेक कामं करून दिली जात आहेत. वडील द्वारकानाथ कांदे यांना त्यांचा राजकीय वारसा असून गुरुदेव कांदे मतदारसंघामध्ये गावागावात जाऊन भेटीगाठी घेत आहेत, तर ऐनवेळी इतरही अपक्ष उमेदवार रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे इच्छुकांची संख्या वाढल्यानं भविष्यात निफाडचा आमदार कोण होणार याबाबत तर्कवितर्क वाढत चालले आहेत. Baswant N H three digital, Niphad.